नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड आवकली आहे 5428 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1310 रुपये, सर्वसाधारण दर 1170 रुपये जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर आवक आली 8850 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1411 रुपये, सर्वसाधारण दर 1180 रुपये जात आहे उन्हाळी कांदा. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली 2235 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली 330 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये.